भानुदास एकनाथ गर्जनासह लाखो भाविक पैठण नगरीत दाखल झाले आहेत. त्यांच्या सुरक्षेसाठी व यात्रा महोत्सवात शांततेत पार पडावे यासाठी माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक I P S Annapurna Singh, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त पैठण यात्रेत तैनात करण्यात आला आहे. तर विविध चौकात पैठण शहरात येणाऱ्या प्रत्येक रस्त्याच्या सुरुवातीला बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर पायी चालणाऱ्या दिंडीचं रस्त्यावर अडचणी निर्माण होऊ नये म्हणून काही परिसरात प्रतिबंध लावण्यात आले आहेत. दोन्ही नाथ मंदिर परिसरात व मंदिराच्या आत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे, जेणेकरून भाविकांना रांगेत दर्शन शांततेत करता यावे व चोरीच्या प्रमाण रोखण्यासाठी देखील फिरते पथके निर्माण करण्यात आली आहेत, ज्यामुळे यात्रा मैदानावर चोरांना संधी मिळणार नाही. काही खाजगी वाहनेही शहरात व वाहतूक परि प्रतिबंध शहरात परिसरात रस्त्यावर फेऱ्या मारत होते, त्यामुळे दिंडींना मार्गात अडथळा येत आहे. हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या निदर्शनास आल्यामुळे त्यांनी तात्काळ सक्त सूचना देत सर्व वाहनांवर कारवाई करून पैठण पोलीस ठाणे येथे जमा केले. यात खूप मोठ्या संख्येनं तीन चाकी वाहने आहे. प्रतिनिधी कलीम पठाण, बुलंद आवाज, पैठण.